पुतळा काल कोसळला आहे आज तुम्ही पाहणी करताय काय एक एकतर मनामध्ये खूप दुःख आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा नेव्हीने उभारलेला पुतळा हा काही अपघातग्रस्त झालेला आहे आणि मला स्वतःला असं वाटतं की ही एक दुर्घटना असली तरी याच्यामधून काहीतरी चांगलं घडावं आणि अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभारण्याचं काम ता होतं हे काही तांत्रिक अडचणीमुळे थांबलेलं आहे तर तोपर्यंत महाराष्ट्रातला सर्वात उंच पुतळा हा मालवणात उभारला जावा कारण आरमार असलेले पहिले राजे भारतातले हे छत्रपती शिवाजी महाराज होते आणि त्याच्यामुळे त्यांच्या आठवणी प्रत्यर्थ नेवीने आपल्या फ्लॅगवर सुद्धा छत्रपतींचं बौद्ध बोधवाक्य त्या ठिकाणी घेतलेलं आहे फार मोठा सन्मान हा या महाराष्ट्राच्या भूमीचा झालेला आहे त्याला हीसुद्धा भावना लक्षात घेतली पाहिजे की नेवी हे ने आपल्या देशाचं रक्षण करत असते आणि एखादा अपघात घडल्यानंतर त्यांना विश्वासात घेऊन भव्य असं जर स्मारक पुन्हा एकदा या ठिकाणी उभारलं गेलं तर ते संपूर्ण महाराष्ट्राचं आकर्षण स्थळ असेल आणि खऱ्या अर्थाने आदरांजली आणि नमनस्व ठरेल याबाबत मुंबईला पोचल्याबरोबर मी मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलेन आणि याचा आराखडा तयार करून नेहमीच्याबरोबर चर्चा करून एक चांगला असा छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा हा एकंदर तेवीस फुटाचा पुतळा होता मी किमान तो शंभर फुटाचा तरी पुतळा उंचीचा असावा असं मला स्वतःला वाटतं जिल्हावासियांची ती भावना आहे आणि आम्ही ते ताबडतोब करून दाखवतो शासन जबाबदारी नाही बिलकुल नाही नेव्हीने उभारणं हा एक छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान होता मी तुम्हाला सांगितले की नेव्हीच्या फ्लॅगवर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं बोधवाक्य येणं हा एक महाराष्ट्राचा सन्मान आहे आणि त्याच्यामुळे केवळ त्यांनी तो पुतळा उभारावा असं मर्यादित न राहता महाराष्ट्र शासनाने अतिशय भव्य असा पुतळा या ठिकाणी उभारावा अशी मी मागणी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांकडे करणार आहे आणि किमान शंभर फुटाचा तरी हा पुतळा असावा कारण तेवीस फुटाचा हा पुतळा होता किमान शंभर फुटाचा जरी पुतळा उभारला तर ते यथायोग्य स्मारक ठरेल आणि जसं न्यूयॉर्कला व्यवस्था आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टीमध्ये की त्या ठिकाणी तुम्ही बोटीतून जाऊ शकता तर तसा जर धक्का या ठिकाणी उभा राहिला आणि थेट जशी वाहतूक जेटीवरून चालते तशी जर या पुतळ्यापासून सिंधुदुर्ग किल्ल्यापर्यंत होऊ शकली तर संपूर्ण शिवप्रेमींमध्ये एक चांगलं वातावरण होऊ शकेल आणि शिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं खऱ्या अर्थाने स्मारक हे मालवणला उभं राहू शकेल आता या सगळ्या प्रकारावरून हा विकास आघाडीकडून महायुतीला टार्गेट केलं जाते खरंतर ग काही गडबडीत हा सगळा कार्यक्रम केला गेला आणि त्यामुळं कुठेतरी त्याचा दर्जा बोलकडंच लक्ष दिलं गेलं नाही असा आरोप बोलणारे काम करत नाही काम करणारे बोलत नाही आम्ही काम करून दाखवू अतिशय भव्याचा पुतळा उभारून दाखवू काल मुख्यमंत्री महोदयांनी आहे तसाच पुतळा पुन्हा एकदा उभारण्याची घोषणा केलेली आहे पण आपण जर शंभर फुटाचा पुतळा उभारला तर पुन्हा एकदा पंतप्रधानांना मालवणमध्ये निमंत्रित करता येईल आणि के तो केवळ महाराष्ट्रात नाही तर राष्ट्राचा सन्मान आहे छत्रपती शिवाजी महाराज तर तेवढाच तो भव्य असावा असं मला स्वतःला लागतो सतेज पाटील यांनी सांगितलं आहे जो ठेकेदार होतो त्याला नेहमीकडे कोणी नेलं असं विचारलं आहे पद्धतीनं स्वतः नेवीला बदनाम नेवीला बदनाम कोणीच केलेलं नाही आहे मी उलट नेवीचा सन्मान केला माझ्या बोलण्यामधून त्याच्यामुळे याच्यातून राजकारण करण्यामध्ये काही अर्थ नाही आम्हाला नेहमीच असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान हा संपूर्ण महाराष्ट्राचा आणि देशाचा सन्मान आहे आणि त्या सन्मानाला योग्य असा भव्य पुतळा ह्या ठिकाणी उभारणं हे कदाचित डेस्टिनी असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इच्छेशिवाय काही होत नाही तो जो पुतळा होता मी इथं आल्यानंतर आमच्या सुद्धा बोललो की समोर एवढा भव्य किल्ला आहे त्याला साजेसं स्मारक हे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असला पाहिजे तो किती शंभर फुटाचा असावा दीडशे फुटाचा असावा की त्याच्यापेक्षा कमी असावा हे टेक्निकल हे आहे इथं असले उपलब्ध असलेली जागा आणि त्याची स्टॅबिलिटी हे बघून हा निर्णय घ्यावा समुद्राला फेसिंग आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी अनेक वर्षं अनेक वादळांना तोंड देत उभा आहे तर तेवढाच मजबूत पुतळा हा शासनाच्या वतीने उभारण्यात यावा आणि स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचं जे स्थान आहे जे आपण अरबी समुद्रात मुंबईजवळ देऊ इच्छितो मुंबईवर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः आधिपत्य गाजवलं नव्हतं कारण ते ब्रिटिशांच्या ताब्यात होतं परंतु कोकणावर आधिपत्य आणि संपूर्ण किनाऱ्यापाटीवर इथून जंजिरापर्यंत पूर्ण आधिपत्य हे छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं कान्होजी आंग्रेंचं अतिशय सुंदर असं स्मारक आम्ही विजयदुर्गला उभं करतो आहे त्याच धर्तीवर हा पुतळा हा स्टॅच्यू ऑफ लिबर्टीच्या धर्तीचा महाराष्ट्र शासन उभं करू शकतं आणि महाराष्ट्र शासनाकडे कुठलीही कमतरता नाही त्याच्यासाठी आणि तसं ते करावं हे खरोखर सर्व जे शिवभक्त आहेत त्यांचीसुद्धा इच्छा निश्चितपणे असणार आणि त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून मी ही इच्छा महाराष्ट्र शासनापर्यंत पोचवेन आणि अतिशय भव्य असं स्मारक करत असताना या संपूर्ण परिसराचा विकास करून हे हा परिसर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं प्रतीक बनेल याच्यासाठी आम्ही निश्चितपणे शेवटचा प्रश्न शिवप्रेमी आहेत ते संताप व्यक्त काय आव्हान कराल त्यांना सध्या मला असं वाटतं की हा एक अपघात आहे आणि त्याच्यामुळे कोणी याच्यावर त्याच प्रकारे ते घ्यावं आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल काही सांगता येणार नाही अपघात कसा घडला याची चौकशी शासन करेल आणि त्याप्रमाणे पुढची कारवाईसुद्धा करेल पण कारवाई केल्यामुळे भावना किंवा जखमा भरून येत नाहीत जखमा भरून यायच्या असेल तर अतिशय भव्य असा पुतळा याच ठिकाणी तयार करणं या परिसराचा संपूर्ण विकासासाठी महाराष्ट्र शासनाने एक विकास आराखडा बनवणं हे खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आदरांजली आणि नमन ठरेल असं मला वाटतं ठीक आहे